हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बघा, सकाळ झालेली आहे इकडे आणि आता आज आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहे. तर खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही चाललेलो आहे पुण्यातल्या भीमथडी यात्रा बघण्यासाठी चाललेलो आहे. तर एंडपर्यंत बघा व्हिडिओ, खूप छान होणार आहे. तिथं काय काय आहे सगळंच बघायला भेटेल तुम्हाला. तर चला, आता आम्ही निघतो इकडून. बघा विहान.
हाय, आता आम्ही चाललोय फिरायला.
येस, तर आता निघतो आम्ही. व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा, काय काय आहे, कसा आहे यात्रा. तर चला, भेटू यात्रेमध्ये. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे pune मेट्रो स्टेशनला. आम्ही मेट्रोने जाणार आहे बघा इकडे.
2 minute. Next two trains, 2 minute.
आता आम्ही इथं मेट्रोचा वेट करत आहोत. चला, हे आहे pune metro station. आता हे आमचे मेट्रो आलेले आहे, तर ह्याच्यामध्ये जायचं आहे.
Train to Swargate is going to enter platform 1.
शिवाजीनगरला पोहोचलेलो आहे आता आम्ही. मेट्रो स्टेशन आहे. इकडे ॲस्केलेटर. तर फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे यात्रेच्या इथे. बघा, आता आतमध्ये चाललेलो आहे, मला दाखवते मी बाहेर. आता आम्ही चालत चाललेलो आहे, आतमध्ये जायचंय. तर चला.
Yes madam, like करना.
भयानक गर्दी, भयानक, खूपच गर्दी आहे बघा. हे बघा, फायनली आम्ही पोचलेलो आहे. आता इथं तिकीट काढायचं आहे आतमध्ये जाण्यासाठी. आणि अशी काही गर्दी आहे इकडे. आणि इथं असं इथं तिकीट काढायला गर्दी आहे.
माहित नाही मला.
तर आता आम्ही आतमध्ये एंटर करायला लागलेलो आहे. हे आहे भीमथडी जत्रा. इथं तिकीट देऊन आतमध्ये एंट्री करायची आहे. वनराज कोंबडा आहे हा.
काय खाते ते?
बोर शेळी आणि मेंढी आहे इथं. कावेरी. तर चला, आता चाललेलो आहे आतमध्ये. तर हे काय असं आहे इथं. धागा तेलंगणा. मेर.
लय नको काढायचं, याने भरायचं पूर्ण राऊंड आहे त्याला.
भीड़ तो कितनी सारी है. बच्चा आया, बच्चा आया, बच्चा, छोटा बच्चा है.
नहीं,
ये क्या वहाँ पे? 2 6 2 6 2 6. नहीं, मेरा 2.25 है ना.
राजस्थान.
मध्य प्रदेश. ज्वेलरी ते सगळी. वेस्ट बेंगॉल. राजस्थान. कपडे. हे असे सगळीकडचे स्टॉल आहेत. कपडे, ज्वेलरी वगैरे सगळं काही आहे. चला, आता आपण पुढे बघूया काय काय आहे. हे सगळं खाण्याचे स्टॉल आहेत आता इकडे.
आणि जे ऑलरेडी जेवण ज्यांचं झालं त्यांनी आता लवकर घराकडे निघा, कारण मागाहून खूप मंडळी येत आहेत, त्यांना जागा रिकामी करून द्यायची. आपण एक आपलं जेवण झाल्यानंतर जागा सोडणे ही पण एक मोठी फार सेवा आहे, लक्षात घ्या.
पोळे बनवताय तिथं.
त्यामुळं मागून येणाऱ्यांना जागा करून द्या. पाहिजे भीमथडी असून तुमचा जर प्रतिसाद आम्हाला मिळाला तर पुणेकर.
पुरणपोळी मांड्यावर.
एवढी मोठी पोळी बनली आहे. हे सगळ्या पुरणपोळ्या बनवतात.
इथं मटण शिजत आहे. हे राशीनचं मटण आहे. सगळे नॉनव्हेजचे प्रकार आहे तिकडं. वालवड, हे पण कर्जत साईडचंच आहे, वालवड इथलं. चिकन सुक्का,
काय देऊ भैया?
वालवड मधलं का?
हा, वालवड. तुम्ही कुठले येता?
अंडा पकोडा.
कर्जत.
कर्जत.
कर्जत?
हा.
कर्जत मध्ये कुठं?
प्रॉपर कर्जत.
हा का? कुठं राहतात कर्जत?
शिक्षक कॉलनी, ते समर्थनगर. हा.
हे आहे अंडा पकोडा. हे आहे कर्जत पठारवाडी इथलं मटन. चिकन थाळी.
ते तू दिलं.
Prawns biryani, chicken curry, crab curry, prawns curry. त्या स्टॉलला बरंच काय असं आहे.
बघू ना, त्याच्या रस्स्याचाच आहे तो
थाळी कशी आहे?
हे काय? चुलीवरील खेकडा थाळी.
जिवंत घ्या.
खेकडा थाळी.
कुठले? पुरंदर.
ही आहे चिकन थाळी इथं. हे पण कर्जत जामखेडचं आहे. बिर्याणी, लॉलीपॉप.
हे पण राशीन मटन आहे.
खूपच गर्दी आहे, खूपच भयानक.
नाही यार, पकडायचं पण नाही का? नाही ना, चिकन.
सुरमई, बांगडा, पापलेट.
मला सुरमई फ्राय कर. तिला सुरमई.
मला
बरं, सुरमई घे.
तुम्ही पण नाही, तुम्ही खाऊ तर मी.
प्रॉन्स सुरमई सी फूड आहे ते.
आपण माईककडे या. विजय देवळे.
चिकन थाळी.
हे राशनचे जगदंबा.
विजय देवळे
जगदंबा. हे राशन कर्जत.
सौभाग्यवती ताट घेऊन उभे. आपण लवकरात लवकर इथे येणं श्रमप्राप्त आहे.
पर अलिबाग मुंबईचे. तिथं बघतो तर ये.
दोन्ही फोन त्यांच्याकडे आहेत आणि त्या इथं आले.
इथं वेटिंग खूप आहे.
ओ, सुरमई आणि पापलेट फ्राय कसं आहे?
चला, खाण्याचा टँकर येणार आहे, लवकर करा.
हे खेडचं आहे मटन. चुलीवरचं राशनची चिकन थाळी.
लवकर चला.
मटन बोलायचंय का बोकडाचं?
ताटामध्ये जे खाद्यपदार्थ आहे त्यांचं ओझं व्हायला.
बोकड.
बाबा, मला खायची.
विजय देवळे
पूर्ण असं गोल खाण्याचे स्टॉल आहे तिथं.
असल्यामुळे ती सुरू होती की काय असं मला संशय लागलाय.
फ्राय काय काय कुठे पेमेंट कुठे करायचं?
नाही, सुरमई.
काही झालं नॉनव्हेज, आता इकडं व्हेज खायचंय. हे सगळं व्हेज आहे ग्रीनवालं. चला, व्हेजमध्ये काय काय बघूया. इथं काय पान वगैरे आहे.
पान काय करायचं?
हुरडा इथं आहे, हुरडा पार्टी. इथं चालू आहे तुकडीचे मोदक.
काय आला? कुठलेला?
पुरणपोळी.
कृपया
हे बघा, हे मांडे थाळीला अशी गर्दी आहे, एवढी मोठी लाईन आहे पुरणपोळी खायला.
त्यांना विनंती.
थालीपीठ आणि खरवस, मासवडी थाळी,
51 खेकडा थाळी आवश्यक आहे.
सगळं आईस्क्रीम, मिल्क प्रोडक्ट आहेत.
डस्टबिन मध्ये.
देण्यासाठी येत आहेत.
मी तर घेतोय का रे?
हे आहे दही धपाटम, धपाटम, ठेचा, चटणी आणि दही.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकाच ठिकाणी कृपया जास्त वेळ बसू नका.
आता हे इकडं असं सर्व काही स्टॉल आहेत. बघा गर्दी.
फक्त त्यांना आम्ही इकडे समोर आलेलो आहोत म्हणून आमचे मोबाईल आहेत पण तिकडे त्यांच्यासोबत.
ओमेगा 3चा मोठा सोर्स आहे जवस. है ना. पुण्यामध्ये आमचं बीटी कवडे रोडला ऑर्गॅनिकचा आउटलेट आहे. 50 प्रकारच्या भाज्या सुद्धा विषमुक्त आम्ही घरपोच देतो.
हे का? हे केवढ्याला हो? 250. आणि हे?
काढलं.
पिलू.
तुम्हाला जायचंय?
मला फक्त पाय पडू दे शेवटी.
जावा ना, फोटो काढतो, थांबा ना. अहो, नाही काय तर इथं थांबा ना. चल बेटा, इकडे जावा ना. थांबा ना. हो, ते बघा, ते पण छान करतायत.
तर फायनली आता बघा संध्याकाळ व्हायला लागलेली आहे आणि आम्ही आता फिरून चाललेलो आहे घरी. खूप मोठी यात्रा आहे, 5-6 तास लागतात पूर्ण फिरण्यासाठी आणि गर्दी तर खूप भयानक आहे इथं, त्याच्यामुळे खूप वेळ गेला. मी काय थोडंफारच शूट केलेलं आहे त्याच्यामधलं. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते गेला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.